Satpuda Creative Vlogs आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज. मान्सूनची चाल मंदावली. मान्सूनने संपूर्ण कोकण, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मजल मारली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मान्सून बुधवारी दिनांक बारा विदर्भातील अमरावती आणि चंद्रपूरपर्यंतच्या भागापर्यंत धाव घेतली आहे. मान्सूनने संपूर्ण कोकण, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मजल मारली आहे. मान्सूनची चाल मंदावली असून वाऱ्याच्या प्रगतीसाठी आणखी चार ते पाच दिवस वाट पाहावी लागणार आहे. यंदा अरबी समुद्रावरून मान्सूनचा प्रवास अधिक वेगाने झाला. केरळमध्ये दोन दिवस आधीच तीस मे मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर मोसमी वारे चार दिवस अगोदर सहा जून रोजी महाराष्ट्रात डेरे दाखल झाले. आठ जून रोजी पुणे, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याच्या काही भागात देखील मान्सून पोचला होता. मान्सूनने नऊ जून रोजी मुंबईसह ठाणे, पुणे, नगर, बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागात प्रगती केली. सोमवारी दिनांक दहा वाटचाल सुरूच ठेवत डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मजल मारली. तर मंगळवारी दिनांक अकरा संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग, विदर्भाच्या काही भागात मान्सून पोचला. तर बुधवारी बारा पश्चिम विदर्भाच्या आणखी काही भागात मान्सून पोचला आहे. संपूर्ण तेलंगणा व्यापणाऱ्या मान्सूनची उर्वरित देशातील वाटचाल शुक्रवारी दिनांक चौदा कायम होती. बंगालच्या उपसागरावरून मान्सूनचे प्रवाह अद्यापही क्षीण आहेत. यातच अरबी समुद्रावरून मान्सूनची वाटचाल थबकली आहे. पुढील चार ते पाच दिवसात महाराष्ट्राचा आणखी काही भाग, छत्तीसगड, ओडिशा, आंध्र प्रदेशचा किनारपट्टीकडील भाग, पश्चिम बंगाल आणि बिहारच्या काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.